नमस्कार, मी मनोज भोयर, मॅक्स Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बिहारनंतर झारखंडमध्ये सुद्धा राजकीय भूकंप होण्याची शक्यता वर्तवली जात आहे, कारण जमीन घोटाळ्यामध्ये झारखंडचे मुख्यमंत्री hemant soren यांच्यावर ईडीच्या अटकेची तलवार नाचते. म्हणजे hemant soren यांच्या डोक्यावर ईडीची सारखी अटकेची तलवार ही नाचते. याचं कारण असं की साडेचार एकरच्या जमीन घोटाळ्याच्या संदर्भामध्ये आतापर्यंत अकरा लोकांना अटक झाली. यात एक I S अधिकारी सुद्धा आहे, त्यांचं नाव आहे छवी रंजन. समाजसेवा सामाजिक विभागामध्ये ते मोठ्या पदावर होते आणि या जमीन घोटाळ्याच्या संदर्भात त्यांचं नाव आधीही घेतलं गेलं. या संपूर्ण प्रकरणात ज्यांची ज्यांची म्हणून चौकशी करायची होती ती आतापर्यंत केली गेली आहे. पण hemant soren यांची केवळ वीस जानेवारी रोजी एकदाच चौकशी झाली, तीही ईडीच्या अधिकाऱ्यांनी केली. पण आता एकतीस जानेवारी रोजी hemant soren यांची राजधानी म्हणजे रांचीमध्ये त्यांच्या निवासस्थानी, मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी ईडीचे अधिकारी चौकशी करणार आहेत. पण यापूर्वी दहा दहा समन्स पाठवून देखील hemant soren हे काही ईडीच्या चौकशीला सामोरे गेले नाही. झारखंडमधला खरं तर हा जमीन घोटाळा गेल्या काही दिवसांपासून चांगलाच गाजतोय. एकतीस जानेवारी रोजी hemant soren यांची चौकशी ईडीचे अधिकारी मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी करणार असले तरी ईडीला मात्र hemant soren यांची चौकशी गेल्या काही दिवसांपासून अपेक्षित होती, ती मात्र झाली नाही. याचं कारण असं झालं की hemant soren यांच्या निवासस्थानी म्हणजे थेट मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी रांची इथं ईडीनं धाड टाकली आणि सदतीस लाख रुपये त्यांनी जप्त केले आणि दोन आलिशान कार सुद्धा ईडीच्या अधिकाऱ्यांनी जप्त केल्या. याशिवाय दिल्लीच्या hemant soren इथल्या निवासस्थानी म्हणजे त्यांच्या दिल्लीच्या निवासस्थानी सुद्धा ईडीच्या अधिकारी अधिकाऱ्यांनी धाड टाकली. आता या दोन्ही ठिकाणाहून काही अत्यंत महत्वाची डॉक्युमेंट्स, इनक्रिमिनेटिंग डॉक्युमेंट्स, कागदपत्र ही ईडीच्या अधिकाऱ्यांनी जप्त केली. अशी शक्यता आणि याची चर्चाही खूप जोरदार आहे दिल्लीमध्ये आणि झारखंडमध्ये आणि बिहारमध्ये, बाजूच्या मोठ्या राज्यामध्ये, की hemant soren यांना अटक केली जाऊ शकते आणि त्यांच्या अटकेची तयारी सुद्धा ईडीच्या अधिकाऱ्यांनी चालवली. आता ईडीच्या धाकापोटी बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी लालू प्रसाद यादव यांची साथ सोडून ते एनडीएच्या वळचणीला गेले. म्हणजे पुन्हा एकदा त्यांनी भाजपासोबत हात मिळवणी करत एनडीए मध्ये जाणं पसंत केलं आणि याच विधानसभेत ते तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झाले. पहिल्यांदा भाजप सोबत जाऊन, दुसऱ्यांदा लालू प्रसाद यादव यांच्या पक्षासोबत हात मिळवणी केली, तेजस्विनी यादव हे उपमुख्यमंत्री झाले आणि तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झाले ते भाजप सोबत गठबंधन करून, युती करून. असला जो राजकारणातला हा सगळा प्रताप आपण पाहतोय तो बिहारमध्ये सुरू आहे. पूर्वी कधी काळी गोव्याच्या राजकारणात या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळायच्या आणि मनोहर पर्रीकर मुख्यमंत्री पदी त्यांची कारकीर्द सुरू झाल्यानंतर मात्र तिथल्या राजकीय नाट्यमय घडामोडींना लगाम लागला. त्यानंतर स्थिर सरकार आलं. पण त्यानंतरही आपण पाहिले की एक दोनदा नितीन गडकरींच्या नेतृत्वामध्ये या काही राजकीय ज्या नाट्यमय घडामोडी झाल्या होत्या त्यात भाजपनं बाजी मारली होती आणि पुन्हा एकदा स्थिर सरकार तिथे प्रमोद सावंत यांच्या मुख्यमंत्री पदाखाली कार्यान्वित झालं. याचा संदर्भ यासाठी दिला जातोय की देशाच्या राजकारणामध्ये सातत्यानं जर काही राजकीय घडामोडी आपण पाहिल्या असेल नाट्यमय, त्या केवळ आणि केवळ आधी गोवा, नंतर बिहार आणि बाकी छोट्या राज्यांमध्ये असेल, पण प्रामुख्याने गोव्यामध्ये या सारख्या घडामोडी घडायच्या. बिहारमध्ये सातत्यानं या गोष्टी घडताना आपण पाहिलेल्या आहे. भाजप सोबत सुद्धा ते पूर्वी गेले होते, वाजपेयींच्या काळात रेल्वे मंत्री होते, त्यानंतर पुन्हा एकदा ते काँग्रेस सोबत गेले, म्हणजेच युपीए मध्ये जाताना आपण पाहिले. आता तर इंडिया आघाडीतनं जा इंडिया आघाडीत ते होते आणि नंतर ते एनडीए मध्ये गेले. आता या सगळ्या गोष्टींचा संदर्भ यासाठी देतोय कारण झारखंडमध्ये सुद्धा hemant soren यांना भाजप आपल्या बाजूनं वळवण्याचा प्रयत्न करत होती, मात्र तसं झालं नाही. नितीश कुमार एनडीए मध्ये का गेले याचं एक कारण असंही सांगितलं जातं, त्याला कुठलाही सबळ पुरावा नाही. ईडीचा धाक हा नितीश कुमारांवर होता, दबाव होता आणि त्याला ते पुरते घाबरले होते असंही सांगितलं जातं. आणि म्हणून नितीश कुमार हे एक महत्वाचं कारण देत की इंडिया आघाडीमध्ये कुठलेही महत्वाचे निर्णय होत नव्हते, रखडून होते, पंतप्रधान पदाचा त्यांचा चेहरा कुठेही समोर केला जात नव्हता. ममता बॅनर्जी आणि अरविंद केजरीवाल यांनी कायमच त्याला खोडा घातला. कारण कितीही असेल तरी पडद्यामागचं एक महत्वाचं कारण म्हणजे ईडी आणि ईडीच्या संदर्भात देशभरामध्ये आरोप केले जातात, राजकीय नेत्यांचे ते आरोप आहे. Maharashtra त सुद्धा राजकीय नाट्यमय घडामोडी आपण गेल्या काही वर्षांमध्ये पाहिल्या आणि तेही दोन हजार एकोणीसच्या एकोणीसची विधानसभा अस्तित्वात आल्यानंतर आधी देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांचं अवघ्या काही तासांचं सरकार स्थापन झालं. त्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं, पण शिवसेना फुटली, एकनाथ शिंदे यांनी बंड केलं आणि ते भाजप सोबत जाऊन मिसळली. मग भाजपसोबत गेल्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सरकार आलं. पहिलं फडणवीस सरकार, नंतर शिंदेचं सरकार, नंतर उद्धव ठाकरे यांचं सरकार आणि नंतर शिंदेचं सरकार. म्हणजे दोन हजार एकोणीसची विधानसभा अस्तित्वात आल्यानंतर तीन मुख्यमंत्री Maharashtra नं पाहिले, देवेंद्र फडणवीस, उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदेच्या सरकारमध्ये पुन्हा एकदा पहाटेच्या वेळी ज्यांनी शपथ घेतली होती ते असे अजित पवार भाजप आणि शिवसेनेसोबत गेले आणि ट्रिपल इंजिनचं सरकार Maharashtra त सुरू झालं. त्याही वेळेला नरेंद्र मोदी यांनी भोपाळमध्ये, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भोपाळमध्ये सत्तर हजार कोटी रुपयांच्या सिंचन घोटाळ्यांचा राष्ट्रीय स्तरावर उल्लेख केला. तोपर्यंत केवळ आणि केवळ दोन हजार चौदा पर्यंत सिंचन घोटाळ्याचा आरोप, कारण दोन हजार चौदा नंतर सातत्याने यांचं सरकार होतं. दोन हजार चौदा पूर्वी हा सिंचन घोटाळा झाला आणि त्यावेळेला जलसंपदा मंत्री अजित पवार होते आणि त्या काळचा सत्तर हजार कोटी रुपयांचा सिंचन घोटाळा. आणि त्याही वेळा औरंगाबादमध्ये आपण पाहिलं की विनोद तावडे आणि देवेंद्र फडणवीस हे काही महत्वाचे बीजेपीचे त्यावेळीचे नेते होते, म्हणजे अर्थात आताही आहे. त्यावेळी हे दोन्ही नेते ट्रकभर पुरावे घेऊन आम्ही औरंगाबादला जाऊ असं म्हणाले आणि त्यांनी काही पुरावे तिथे सादर केले. सिंचन घोटाळ्याच्या संदर्भात भाजपाचे प्रचंड मोठे आरोप होते. आठवण यासाठी द्यायची आहे की भोपाळच्या एका भाजपच्या कार्यक्रमामध्ये नरेंद्र मोदी यांनी त्याचा पुन्हा एकदा उल्लेख केला आणि काही दिवसानंतरच अजित पवार हे राष्ट्रवादी फोडून भाजप आणि शिवसेनेत गेले आणि उपमुख्यमंत्री झाले. एक मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री. पुन्हा एकदा अजित पवार यांच्यावर ईडीची टांगती तलवार आहे असं म्हणत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पवार गटाच्या नेत्यांनी आरोप केले, काँग्रेसनेही केले आणि उद्धव ठाकरे यांच्या गटाच्या नेत्यांनी केले, म्हणजे संजय राऊत त्यावर आघाडीवर होते. कायम संजय राऊत अजित पवारांवरती आरोप करतात. हे आरोप प्रत्यारोप होत होते. ईडीचा धाक दाखवून या सर्व नेत्यांना आपल्या बाजूला वळवण्याचा प्रयत्न केला जातो असंही म्हटलं जातं. ही सगळे हे सगळे संदर्भ यासाठी देतोय कारण झारखंड मुक्ती मोर्चाचे नेते आणि मुख्यमंत्री सुद्धा hemant soren यांना सुद्धा आपल्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न केला जातोय अशा प्रकारचे आरोप पूर्वी होत होते. पण आता जमीन घोटाळ्याचा जो आरोप आहे आणि तो साडेचार एकरचा जमीन घोटाळा आणि या जमीन घोटाळ्यामध्ये बनावट कागदपत्र आणि नावं घालून, कागदपत्र वापरून आणि नावं या सगळ्या जमिनीचा आतबट्ट्याचा जो व्यवहाराचा आरोप आहे त्या संदर्भातली ही नावं ही सगळी बनावट होती, फर्जी होती असं म्हटलं जातं. आता यात I S अधिकारी सुद्धा अडकले ज्यांनी भूमिका पार पाडली. अकरा लोकांना यापूर्वी अटकही झाली, वेगवेगळे लोक यंत्रणातले, राजकीय पक्षातले. आता ईडीच्या संशयाची सुई ही hemant soren यांच्याकडे वळत होती. एकदा वीस जानेवारीला त्यांची चौकशी झाली, त्यानंतर दहा दहा समन्स पाठवले गेले. पण hemant soren काही चौकशीला सामोरे गेले नाही. आता त्यांच्या मुख्यमंत्री निवासस्थानी ही चौकशी होत असताना प्रश्नांचा प्रचंड मोठा भडीमार हा ईडी कडून केला जाणार आहे. ईडीच्या धाकापोटी ते न्यायालयीन प्रक्रिया न्याय न्यायालयीन प्रक्रियेला सुद्धा सामोरे जाण्याची शक्यता आहे. या चाळीस तासामध्ये नेमक्या काय घडामोडी घडल्या हे सुद्धा पाहणं तितकंच महत्वाचं, कारण hemant soren हे चाळीस तास अदृश्य होते, लापता होते, कुठे गेले काहीही कुणाला माहिती नाही. बातम्या खूप वेगानं येत राहिल्या. चाळीस तासानंतर सोमवारी पुन्हा एकदा hemant soren हे झारखंडमध्ये परतले. सोमवारी त्यांच्या पक्षाच्या आमदारांची आणि त्यांची पत्नी कल्पना सोरेन आणि स्वतः मुख्यमंत्री यांची एक महत्वाची बैठक झाली. जर hemant soren यांना जर ईडीने अटक केली तर झारखंडच्या मुख्यमंत्रीपदी त्यांच्या पत्नी कल्पना सोरेन या सुद्धा बसू शकतात, त्याही झारखंडच्या मुख्यमंत्री होऊ शकतात. असं झालं तरची ती बातमी आहे. पण अशा प्रकारची घटना बिहारमध्ये झाली होती. लालू प्रसाद यादव यांना चारा घोटाळ्यामध्ये जेव्हा अटक केली सीबीआयने, त्यानंतर त्यांच्या पत्नी राबडी देवी या मुख्यमंत्री झाल्या होत्या. hemant soren यांना जर अटक झाली तर त्यांची पत्नी कल्पना सोरेन या मुख्यमंत्री होऊ शकतात. कल्पना सोरेन या कायम त्यांच्यासोबत असतात. तीस जानेवारीच्या राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथी निमित्तच्या कार्यक्रमात सुद्धा त्यांची पत्नी त्यांच्या सोबत होती आणि आमदारांच्या बैठकीत सुद्धा त्या सोबत होत्या. आता आपण पाहूया की झारखंड मुक्ती मोर्चाच्या जागा विधानसभेत एकोणतीस आहेत. महागठबंधन झालंय, एमजीबी ज्याला आपण म्हणतो, अठ्ठेचाळीस जागा आहेत. आता महागठबंधनमध्ये कोण महागठबंधनमध्ये कोण कोण आहेत? झारखंड मुक्ती मोर्चा, त्यानंतर इंडियन नॅशनल काँग्रेस, त्यांच्या सतरा जागा आहेत, आरजेडी आणि एनसीपी आणि सीपीआय अशा मिळून अठ्ठेचाळीस जागा, एक्क्याऐंशी विधानसभेच्या एकूण जागा आणि मॅजिकल फिगर पार करत अठ्ठेचाळीस जागांच्या भरोशावर मुख्यमंत्री hemant soren यांनी हे सरकार स्थापन केलेलं आहे. आता एनडीएकडे किती जागा आहेत? एनडीएकडे बत्तीस आहेत, म्हणजे त्यात भाजपकडे सव्वीस, एजे एस वाय कडे तीन, एनसीपी म्हणजे पूर्वी एनसीपी त्यांच्याकडे होती, ती आता अजित पवार गटाची झाली, म्हणजे तिथे तरी किमान एक जागा त्यांची झारखंडमध्ये राष्ट्रवादीची होती, त्यांची एक जागा, आणि I N D म्हणजे इंडियन नॅशनल दल, तर त्यांच्या दोन जागा दोन जागा दोन जागा इथे दाखवल्या गेल्या आहेत. म्हणजे एक्क्याऐंशी विधानसभेची सदस्य संख्या असताना त्यात अठ्ठेचाळीस जागा या एमजीबी कडे, महागठबंधनकडे आणि बत्तीस जागा या एनडीए कडे. या जागांचा उल्लेख यासाठी करतो, जर भाजपच्या मनात असं काही असेल किंवा राजकीय भूकंप होणार झारखंडमध्ये असं म्हटलं जात आहे, तर या जागांचाही आपल्याला विचार करावा लागेल की बत्तीस जागेवरून आणखी पुढे जात मॅजिकल फिगर भाजप पार करू शकते का? भाजपकडे जे काही पक्ष आहेत, भाजप आहे, A J S Y, N C P, A P गट आहे म्हणजे अजित पवार गट आणि I N D, तर हा सगळा जर विचार केला तर भाजप तिथे पुन्हा एकदा सरकार स्थापन करू शकते का? किंवा असंही होऊ शकतं की अटकेच्या भीतीनं त्यांच्या सोबत असलेले काही पक्ष हे भाजप सोबत जाऊन तिथे सरकार स्थापन होऊ शकतं का, हेही पाहणं तितकंच महत्वाचं आहे. आता झारखंड मुक्ती मोर्चाच्या एकोणतीस जागा ज्या सर्वाधिक आहेत, पण भाजपच्याही काही कमी नाहीत. एकेकाळी झारखंडमध्ये भाजपच्या अजिबात जागा नव्हत्या. त्यांचे वडील शिबू सोरेन असताना आणि तेही मुख्यमंत्री होते झारखंडचे, वेगळा पक्ष स्थापन झाला झारखंड मुक्ती मोर्चा. आता भाजपच्या सव्वीस जागा आहेत आणि जेएमएमच्या एकोणतीस जागा, म्हणजे तीनच जागांचा फरक आहे आणि बाकी सर्वात जास्त सतरा जागा या काँग्रेसच्या आहेत. तेवढ्या जागा ना कुठल्याही पक्षाकडे नाही. म्हणजे महागठबंधन गठबंधनमध्ये hemant soren याचा पक्ष सोडून फक्त काँग्रेसकडे सतरा जागा आहेत आणि एनडीए मध्ये सतरा जागा कुणाहीकडे नाही. सर्वात जास्त जागा या सव्वीस भाजपकडे. आता इथल्या कुठल्या पक्षाला ते फोडू शकतात किंवा कुठल्या पक्षाच्या आमदारांना आपल्या सोबत घेऊ शकतात यावर तिथलं राजकीय गणित अवलंबून असेल. ईडीच्या धाकापोटी वेगवेगळ्या राजकीय घडामोडी देशात घडताय का, हा राजकीय नेत्यांचा आरोप आहे. माध्यम म्हणून आपण तसा आरोप करू शकत नाही, आपण त्याचा उल्लेख किंवा संदर्भ देऊ शकतो. तर पुन्हा एकदा झारखंडमध्ये बिहारनंतर राजकीय भूकंप होऊ शकेल का, तर दोन गोष्टी पुन्हा एकदा अधोरेखित करतो. एक तर ईडीची चौकशी आणि ईडीच्या चौकशीचा फास हा hemant soren यांच्या गळ्याभोवती दिवसेंदिवस आवळला जातोय. चौकशीची एकच फेरी झालेली आहे, आणखी काही फेऱ्या होतील. एकतीस जानेवारी रोजी hemant soren यांची दिवसभर चौकशी होईल, प्रश्नांचा भडीमार होईल आणि hemant soren यांच्याकडून अपेक्षित उत्तरं आली नाही आणि जर पुरावे ईडीने जर गोळा केले असेल तर अर्थातच hemant soren यांची अटकही होऊ शकते. अटक झाली तर कल्पना सोरेन या मुख्यमंत्री होऊ शकतात, जशा लालूच्या अटकेनंतर लालूंच्या अटकेनंतर राबडी देवी झाल्या होत्या. पण जर वेगळी गणित जर भाजप काही आखत असेल आणि एनडीए मध्ये आणखी काही महत्वाचे पक्ष जर आले आणि मॅजिकल फिगर मॅजिकल फिगर जादुई आकडा जर पार केला तर बिहार नंतर झारखंडमध्ये सुद्धा भाजपचं सरकार येण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण कोणतीही गोष्ट कुठल्याही पद्धतीनं रणनीती आखत भाजप करू शकते, वारंवार सिद्ध झालंय. गोव्यातही आपण पाहिलं, बिहारमध्ये पाहिलं. इंडिया आघाडीचे निमंत्रक असलेले नितीश कुमार त्यांना आपल्या गोटात आणण्यासाठी भाजपचे सरचिटणीस विनोद तावडे जे इन्चार्ज भाजपचे, त्यांनी पुरेपूर प्रयत्न केले होते. आता काय शिस्त आहे राजकारणात, पडद्यामागून काय कोणत्या हालचाली होत आहेत त्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून आहे. आपल्याला वाट पाहण्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय नाही. मात्र असं सगळं सुरू असताना झारखंड मुक्ती मोर्चा, भाजप, काँग्रेस यांची जी काही पक्षाचे कार्यालय आहेत झारखंडमधले, रांचीमधले आणि शिवाय राजभवन आणि मुख्यमंत्री निवासस्थान या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात सुरक्षा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. एकतीस जानेवारीचा दिवस झारखंडच्या राजकारणाच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचा आहे, कारण मुख्यमंत्री hemant soren यांची त्यांच्या निवासस्थानीच ईडीचे मोठे अधिकारी, बडे अधिकारी चौकशी करणार. खूप धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. याशिवाय आमचं MaxMaharashtra हे चॅनल जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर बेल आयकॉनवर बटन दाबा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.